पुरुषांसाठी आनंदाची बातमी आहे. आता महिलांसह पुरुषांनाही एस टीच्या प्रवासात विशेष सवलत मिळणार आहे. परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी याबाबत घोषणा केली आहे. S T प्रवासासाठी ॲडव्हान्स आरक्षण करणाऱ्या प्रवाशांसाठी पंधरा टक्के सवलत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. कमी गर्दी असणाऱ्या सीझनमध्ये प्रवाशांची संख्या वाढावी म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. याला फ्लेक्सी फेअर असं नाव देण्यात आलंय. जुलै ते सप्टेंबर आणि जानेवारी ते मार्च या दरम्यान एस टीने प्रवास करणाऱ्यांची संख्या कमी असते. यावेळी प्रवाशांची संख्या कमी असली तरी एस टीला खर्च तितकाच येतो. अशात फ्लेक्सी फेअर योजना लागू केल्यानं S T महामंडळाला मोठा फायदा होऊ शकतो. गेल्या सत्याहत्तर वर्षापासून एस टीनं ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता चांद्यापासून बांद्यापर्यंत, गावखेड्यापासून आदिवासी पाड्यांपर्यंत सर्वांना सातत्याने प्रवासी सेवा दिली आहे. देशात पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ टिकून राहिलेल्या मोजक्याच संस्था आहे आणि त्यापैकी एक S T आहे. सत्याहत्तर वर्षानंतरही एस टीचं महत्त्व कमी झालेलं नाही असं मंत्री सरनाईक यांनी म्हटलंय. तुम्हाला एस टीने प्रवास करायला आवडतो का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.